बुला तेरे Raj thackeray को, हमारा जो मलाड वेस्ट मालवनी में रहता हूँ.
आज मालवणी या ठिकाणी राहत असलेल्या समाजकंटक नामे हसन कोटी याने आज मनसे अध्यक्ष Raj thackeray यांच्याबद्दल अपशब्द वापरून तसेच मुंबई पोलीस यांच्यावर टीका करत त्यांनी बांगलादेशी व पाकिस्तानी घुसखोरांना बळ देण्याचा प्रयत्न केला आहे.
तू सुन ले Raj thackeray, तू कहाँ का भी होएगा, हमारे से उज्जित नहीं करना मुसलमानों से, पहले बोल दे रहा हूँ. मेरा भी लेबर कॉन्ट्रैक्टर हूं मैं, 120 वेस्ट बंगाल के लोग हैं मेरे पास. हाँ मैं तो चेक कर मेरा, हाँ बेच तेरे कार्यकर्ता को कितने कितने मैं देखता हूँ. मैं भी मैं अपना जीने का तरीका अंदाज बदली किया हूँ, अपना तेवर नहीं. समझ में आई तेरी बात? हाँ क्या नाटक लगा के रखा है बे तू? आजा मैं मेरा चेक कर, मैं तो भेज तेरे कार्यकर्ता को मैं तो. और जितने भी वेस्ट बंगाल के लोग काम के लिए आए ले, सुन लो, कांटेक्ट करो मेरे से. जितने दिन तुमको ये सताएंगे, काम की छुट्टी होगी ना तुम्हारे, उनके बाप से भी पैसा भरवा के लूंगा, भले वो Raj thackeray हो या मुंबई पुलिस हो. बहुत हो गया इनका नाटक.
छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड Maharashtra चे दैवत असून त्यांनी तिथे सुद्धा अपशब्द वापरला आहे.
शिवाजी के सेना है ना शिवाजी के, कितना उनके गुदा है देखता हूं मैं लेबर काम करने का. मराठियों के औकात नहीं है तुम्हारे, मराठियों के नहीं है ये काम करने का.
तसेच समाजकंटक हसन कोटी हा समाजामध्ये हिंदू आणि मुस्लिम असे वाद निर्माण करण्याच्या तयारीत आहे.
तेरे सैनिक के ना डंडा घुसा दूंगा, याद रखना. अभी भी बोल रहा हूं, मेरे अपने पुराने औकात पे आने मत दो, मुझे मजबूर नहीं करना, न तो छोड़ूंगा नहीं किसी को भी, कोई भी हो, फिर वो ठाकरे हो या फाकरे हो, मेरे को फर्क नहीं पड़ता है. बस हक के लिए बोलता हूँ, हक के लिए बोलूंगा, सच्चाई के लिए. बुरी लगी तो बुरी लगी. मुंबई पुलिस कमिश्नर, मुंबई कमिश्नर, आपको भी समझा दे रहा हूँ, अपने काम करो, अपनी ड्यूटी पे ध्यान दो. ये फालतू लोग के नेता के चक्कर में ना फालतूगिरी बंद कर दो, यहाँ वहां तलाश करना.
सदर इसमाबाबत मालवणी पोलीस ठाणे येथे मनसे विभागाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पत्रव्यवहार करून नंतर पोलीस निरीक्षक हिंडलेकर यांनी गुन्हा नोंद केला आहे.
आज सकाळी असा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे इथे आणि एक हसन कोटी म्हणून एक माणूस आहे, त्यांनी सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या विरोधात भाष्य केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विषयात एक आपत्तीजनक एक स्टेटमेंट दिलेली आहे आणि आमच्या मनसे पदाधिकारी किंवा मनसे कार्यकर्ते यांना शिवीगाळ केलेली आहे आणि खूप आपत्तीजनक त्यांनी असा एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. तो व्हिडिओ आमच्या लोकांना खूप, मनसे कार्यकर्त्यांना, पूर्ण Maharashtra भर लोकांना खूप त्रास झालेला आहे. आम्ही त्याच्या विरोधात इथे मालाड मालवणी पोलीस स्टेशनमध्ये एक FIR दाखल केलेली आहे आणि पोलिसांनी त्याच्यावर वेगवेगळे कलम लावलेले आहेत. आणि हा माणूस जो आहे हा एक नेहमी हा जातीय तेज निर्माण करायचा प्रयत्न करत राहतो आणि अशा विषयावर आम्ही ह्याच्यावर खूप खूप गंभीरतेने ह्याच्यावर आम्ही कारवाई करण्याचा आणि इथले मालाडचे विभागाध्यक्ष सुशांत मालवदे यांनी एक FIR त्यांच्यावर कंप्लेंट दाखल केलेली आहे इथे आणि ह्याच्या पुढची कारवाई पोलीस ह्याच्यावर सक्त कारवाई करणार आहे असं पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि ह्याच्या पुढची जी काय असेल, जर ह्यांनी परत ह्याच्या पुढे जाऊन त्यांनी काहीतरी परत भाष्य केलं तर आम्ही मनसे कार्यकर्ते त्याला जे काय चोख उत्तर आहे तो डेफिनेटली आम्ही त्याला देऊ.
अल्फाजजी, आज आपण पोलिसांकडे आलेलो आहे, पोलिसांनी तुम्हाला याच्याविषयी काय आश्वासन दिलंय?
त्यांनी गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, त्याच्या विरोधात वेगवेगळे कलम लावलेले आहेत. त्यांनी त्याच्यावर एकदम कठीण आणि कठोर कारवाई जी काय असेल ती करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की ते मराठी माणसाचा, Maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचा आणि जेवढे आमचे मराठी बांधव आहेत सर्वांच्या भावनेचा सन्मान करून त्याच्यावर कठोर कारवाई करतील.
Maharashtra सैनिक आणि मनसे मराठी माणसं तत्पर आहेत अशा सगळ्या विषयाला उत्तर द्यायला. त्याची परिस्थिती बघता तो म्हणजे हँडिकॅप आहे, तो विषय जाऊन द्या, पण तो विकृत वाटतोय मला. तर घरात बसून उत्तर देणं, व्हिडिओ बनवणं ह्याला काय अर्थ नाही, कळलं ना. मराठी माणसं आणि Maharashtra सैनिक, मी मनसेचा आहे, बांगलादेशींवरती कारवाई करा, पाकिस्तानीवर कारवाई करा, ह्याच्यात हिंदू मुस्लिम विषय कुठे आला? आमच्यावर कितीतरी आता इथे मालवणीतले मुसलमान आमच्याबरोबर आहेत, जमील आहे, जमाल आहे, सगळे आमच्याबरोबर इथे आहेत, सायर शेख आमच्याबरोबर आहे, आमचा समीर इथे आला आहे. तो जर तो त्याला वाटत असेल की तो विकलांग आहे म्हणून तो काही बोलू शकतो. समीर आमचा बघ कट्टर Maharashtra सैनिक आहे, हा त्याला उत्तर द्यायला स्वतः दहिसरवरून इकडे आलेला आहे. आम्ही कोणालाही ऐकणार नाही, घाबरणार नाही. तो बोलतो मला पूर्वीच्या ह्याच्यात घेऊन जाऊ नका. तू पूर्वी काय होता रे? तू आतंकवादी होता की काय? तो आतंकवादी होता असं मला वाटतंय, म्हणून तो बोलतो मला पूर्वीच्या हसन कोटी बनवू नका. ह्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करावी. हा विकृत दिसतोय. 120 कामगाराचे कुठे काम करत ह्याचा तपास घ्यावा. नंतर असं म्हणू नका की एका विकलांगाच्या पोटावर पाय मारला म्हणून. तो वाईट परिस्थितीत तो वागत असेल, शिवरायांचा अपमान करत असेल, मनसे राजसाहेबांचा अपमान करत असेल, आम्ही कधीही सहन करणार नाही. मी चॅलेंज करतो, असे कोणी असेल, हा जाऊन द्या, हा विकृत दिसतोय मला, ह्याला आमचा समीर उत्तर देईल. पण कोणी असेल ना, आम्ही उत्तर द्यायला तयार आहेत. आमची मागणी आहे, पाकिस्तानी बांगलादेशी असतील त्यांना इकडे हाकलवा. आमच्याबरोबर आमचे मुसलमान बांधव कट्टरतेने शिवरायांना मानतायत, आमच्याबरोबर राहत आहेत. उगाच काहीतरी गैरसमज पसरवू नकोस आणि कौमी भावना दुखावू नको कोणाच्या. सरळ तुला मी आव्हान करतोय, घरात बसून व्हिडिओ बनवायला काय अर्थ नाही हो. कोणी व्हिडिओ बनवू शकतो, असे मूर्ख खूप बसलेले आहेत. ये ना समोर, मग तू कशाला तुझा मुलगा असेल त्याला पाठव समोर आमच्या. तू उगाच काहीतरी व्हिडिओ बनवू नको. आणि मालवणीची जनता सुजाण आहे, समजदार आहे. इथे इतक्या वर्षामध्ये कधीही एवढी मोठी दंगल झालेली नाही आहे. तू भडकवायचा प्रयत्न करू नकोस, हे तुला मी आवाहन करतो. तुझं उत्तर समीर आहे इथे. हा बघ आमचा समीर इथे बसलाय.
मला एकच्या दरम्यान ही क्लिप व्हायरल झालेली क्लिप माझ्याकडे आली होती. तसेच ते लगेचच मी ती क्लिप स्थानिक सिनियर पोलीस आणि जे संभावित अधिकारी मालवणी पोलीस ठाण्याचे आहेत त्यांना पाठवली. अल्ताफभाई आणि आम्ही आता जाऊन माझं स्टेटमेंट झालं आहे, मी त्यांच्यावर एक FIR दाखल केलेली आहे. आणि जेवढे कलम अशा विकृत माणसावर त्याच्या यापूर्वीही मालवणी पोलीस ठाण्यामध्ये या विकृत माणसावर अशा प्रकारचे गुन्हे रजिस्टर झालेले आहेत. तर पोलिसांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. तो अपंग असल्या कारणाने फक्त आता तो वाचला आहे. त्यासाठी आमचा समीर आला आहे. समीर त्याला योग्य ते उत्तर देईल. आता त्यांनी सांगावं, आता तो घरातून पळून गेला आहे, त्यांनी सांगावं, तिथे आम्ही यायला तयार आहे. आणि पोलिसांच्या सांगण्यावरून आम्ही आता शांत आहे. पोलिसांच्यावर त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी, आम्ही नाहीतर आम्ही आमच्या मनसे सैनिकांना आम्ही उत्तर देऊ.
माझं नाव समीर निवात आहे. एक मी Maharashtra सैनिक आहे, राजसाहेबांचा कट्टर समर्थक आहे, शिवरायांचा मावळा आहे. या हसननी जे स्टेटमेंट दिलेले आहे, त्या हसनला मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही बांगलादेशींच्या विरोधात आहोत. मुसलमान बांधव आमच्यासोबत आहेत, आमच्याबरोबर आहेत. तर तू चॅलेंज केलेलंस ना, तुझ्यासाठी तुला उत्तर देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तुझ्या घरपर्यंत यायचं असेल तर बोल, इथे मी आलेलो आहे. आपले सर्व Maharashtra सैनिक, मराठी सर्व सैनिक इथे आलेले आहेत. नयन कदम साहेब सोबत आहेत. तर तू फक्त आता सांग मी कुठे येऊ, कारण तू चॅलेंज केलेलं तर मी आता तुला उत्तर देण्यासाठी मालवणी पोलीस स्टेशनला इथे आलेलो आहे. तर तू बोल, तुझ्या घरपर्यंत येण्याची पण माझी तयारी आहे. हसन, तुला मी चॅलेंज तू केलेलंस ना, तुला उत्तर देण्यासाठी मालवणी पोलीस स्टेशनला आलं आहे. तुझी एवढी अवकात असेल ना तर तुझ्या घरपर्यंत येण्याची पण माझी तेवढी इमेज आहे. तर तू फक्त सांग आता कुठे येऊ आणि कुठे भेटू तुला. तुला खास उत्तर देण्यासाठीच मी इथून आलेलो आहे.
या प्रसंगी मनसे उपाध्यक्ष नयन कदम, सचिव अल्ताफ खान, चिटणीस दीपक चव्हाण, विभागाध्यक्ष सुशांत माळवदे, शाखाध्यक्ष आकाश रणधीर, चित्रपट सेना उपाध्यक्ष भूषण म्हात्रे, उपशाखा अध्यक्ष जब्बार शेख, प्रदीप नानारकर, राजेंद्र नंदनवार, नंदू येमुलवार, महिला आघाडी माजी शाखा अध्यक्ष सचिन काकडे, महिला विभाग अध्यक्ष नेहा विचारे, रेणुका दिवे, उपविभाग अध्यक्ष महिला शाखा अध्यक्ष खैरुनिसा शेख, उज्ज्वला बोहाराडे, वाहतूक सेना जामी शेख, नमानंद शिंदे, संजय सरोदे, रवी उपशाखा अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.